आई बाप्पा उठवतात 7 वाजता प्रतिभाला, 6:30ला उठवतात, ठक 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 दरवाजा ठोकतात बेडरूमचा. आणि मग प्रतिभा बोलते अरे यार.
आई तू गाऊ आण मला आधी.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, काल आई आणि पप्पा 5-6 दिवसासाठी गेलेत बाहेर देवदर्शनाला. आणि विषय असा झाला की आई आणि पप्पा मला बोलले की वेदांतला घेऊन बाहेर जा बाईकवरून, कारण की वेदांत आमच्या मागे लागेल. तर त्याच्यामुळे वेदांतला गाडीवर बसायलाच खूप टाईम लागतो. तर मी खाली गेलो, वेदांतला बोललो बेटा गाडीवर बस, गाडीवर बस. त्याला म्हणजे बोलता बोलता 5-6 मिनटं अशीच गेली आणि पप्पा दोन्ही पण बॅग घेऊन आले खाली. बच्ची कशी आहे?
बाय.
जावा. ए बाय कर बेटा बाबाला.
बाय.
बरं झालं बच्चा काय रडला नाही जास्त जास्त, म्हणजे बच्चाला काय अजून कळत नाही ह्या सगळ्या गोष्टी.
चल संजोग, चल बाय बच्चा.
हा बाय कर बेटा.
उम्मा दे का मला, उम्मा दे. रडू नको का.
अजून ते जाते.
हा मी येते पटकन. हा तू पप्पा बरोबर जा.
आई तू गाऊ आण मला आधी.
काय आलं बेटा? आईला काय बोल?
आई मला गावाचे.
खाऊ आणणार तुला आई.
ए बच्चा चल का बाय बाय. येते संजोग, आईला घेऊन जातो जेवायला.
हा
चालू ठेवा मोबाईल.
हा फोन बंद आहे आमचा, जावा. <laughs> चला ए बेटा बाय कर, बाय कर.
कोण बाहेर काढते.
हा
काय झालं बाबा?
काय आलं? जा जरा, काय आलं बघ, काय आलं का? ओ टाकू बच्ची,
बाबा thank you बोल.
जातो.
Thank you बोल बाबाला बेटा.
जातो.
हा व्हेरी गुड. चला. विषय असा झाला, तुम्ही बोलाल की आता प्रतिभाची आई कुठून मध्येच आली. हे प्रतिभाची आई पप्पा जेव्हा इथे येतात तेव्हा एक कार घेऊन येतात आणि तो कारवाला भाऊ जो आहे तो कल्याणलाच राहतो, प्रतिभाच्या घराजवळ आसपास. तर आणि त्याची मिसेस जी आपल्या वहिनी, ते आपल्या विरारमध्ये राहतात. म्हणजे विरारमध्ये त्यांचं वहिनीचं घर आहे, म्हणजे वहिनीचे आई वडील माहेर त्यांचं. तर तो भाऊ येत होता वहिनीला घेऊन, पण त्याच्या अगोदर तो कल्याणला राहतो, त्यामुळे त्यांनी पहिला प्रतिभाच्या आईला कॉल केला की काकी मी चाललो आहे विरारला माझ्या मिसेसला घेऊन, तुम्ही येता का तुमच्या मुलीकडे? तसंच म्हणजे सकाळी चला माझ्याबरोबर, म्हणजे तो निघत होता सकाळी, तर तो बोलला रात्री आपण रिटर्न येऊया. तर प्रतिभाची आई पण खुश झाली, हां ठीक आहे चला. मग प्रतिभाची पण आई इकडे आली, आईला भेटले वगैरे, आईला बाय वगैरे केलं. तर मला वाटलं प्रतिभाची आई जेवून वगैरे जाईल, पण त्या भाऊला पण लेट होत होता, कारण त्याचा पण 6 महिन्याचा 7-8 महिन्याचा मला वाटतं बेबी होता त्याच्याकडे. त्याच्यामुळे त्यांनी पण घाईघाईमध्ये प्रतिभाच्या आईला बोलले की चला काकी तुम्ही पण, लहान मुलगा असल्याकारणाने प्रतिभाच्या आईची इथे जेवणाची सोय वगैरे काय झाली नाही, त्याच्यामुळे थोडंसं वाईट वाटतं. वाईट वाटतं म्हणजे आपल्या घरून घरी कोण येते आणि त्यांची जर पाहुणचार व्यवस्थित झाला नाही तर थोडंसं वाईटच वाटतं. सासूबाई आल्या होत्या इथे थोड्या वेळासाठी आणि आता सासूबाई चालले आहेत, 1 तासासाठी आल्या होत्या इथे. काय प्रतिभा?
हा, एक तासासाठी आले.
म्हणजे प्रतिभाला आई पण गेलेली आहे आणि म्हणजे सासूबाई पण गेलेली आहे आणि प्रतिभाची आई पण इथे येऊन गेलेली आहे. म्हणजे पूर्ण घर आता खाली झालेलं आहे प्रतिभासाठी. तर काय वाटतंय तुला, खुश आहेस? एक अर्थात खुश पण आहे, सासू सासरे गेलेत बाहेर 5 दिवसासाठी, प्रतिभाची मज्जा आहे.
अहो उद्या तसं नाही, पण कसं वाटतं घर म्हणजे सुन सुन वाटतं ना.
हा, गप्पस गप्पस. आता मज्जा आहे बायका मुलीची.
हा हा, काय मज्जा आहे मज्जा. हा मग.
चला, पण काय करणार, अचानक भयानक मध्ये तो भाऊ आला आणि बोलला की काकी आम्ही निघालोय, तर ठीक आहे. मग प्रतिभाच्या मम्मीला सुद्धा आम्ही बाय वगैरे केला, आमच्या सासूबाईला. ए बेटा बाबूची पप्पी घे ना बेटा, उमा घे ना बाबूला, वरती लागेल बघा वरती.
अरे बाप,
अरे वा, परत एकदा उमा घे बेटा.
परत घे बेटा.
बोल. टाटा. हाय हाय
अरे बाप रे.
अरे
हाय, बाय पिल्लू, बाय, टेक केअर. हा, माझे केस गेले. तो राहत नाही ना. हा बाबा, काका, काकाला आवाज दे. तेव्हा तेव्हा काका तेव्हा
अरे बापरे, तो पण बाय बोलतो का रडतोय?
बाय.
तो ना रात्रीच थोडं चिडचिड करू.
भाऊला भेटलो, गाडीवाल्या वहिनीला भेटलो. वहिनी आमचे व्हिडिओ बघत होती, वहिनी बोलते आम्ही व्हिडिओमध्ये बघायचो पण आता प्रत्यक्षात आम्ही भेटलो. तर अशी सगळी गोष्ट होत असताना 26 जानेवारी होती. आम्ही जिथे जुन्या रूममध्ये राहायचो तिथे आम्ही गेलो. 26 जानेवारीची पूजा होती, त्याच्यामुळे तिथे जेवणसुद्धा होतं, म्हणजे महाप्रसाद होता तिकडे जुन्या रूमवरती. जुन्या म्हणजे जुनी बिल्डिंग होती आमची जिथे आम्ही राहायचो त्या बिल्डिंगमध्ये, तिथे आपला अजून पण रूम आहे.
तर तिकडे सत्यनारायणची पूजा होती, म्हणजे बिल्डिंगची पूजा असते 26 जानेवारीला सालाबादप्रमाणे महापूजेसकट. तर आता आपला रूम आहे त्यामुळे आपल्याला जायलाच लागलं आहे. हळदी कुंकू वगैरे तिकडे होतं. तर मी प्रतिभाला घेऊन गेलो तिथे आणि आमचा जो रूम आहे ते पण खाली केले, रेंटवर दिला होता. आणि तिकडे गेलो रूममध्ये आम्ही, तेव्हा मला खरंच खूप आठवण आली त्या छोट्या रूमची आमच्या, की तिथे आम्ही राहायचो, टिकटॉकचे व्हिडिओ तिकडे बनवायचो. आणि म्हणजे एक एक गोष्टी आठवत होत्या की कसं आम्ही तिथे ॲडजस्ट करून राहायचो. ॲडजस्ट म्हणजे इथे बसायचो आम्ही, इथून कॅमेरा ठेवायचो, इथून आई किचनमधून यायचो. म्हणजे ते सगळे जुने दिवस आठवायला लागले एकदम 3-4 वर्ष अगोदरचे. लॉकडाऊन आम्ही तिथेच काढला पूर्ण. आणि असं करता करता मग थोडंसं तिथे बसलो आम्ही अगोदर, नंतर थोडंसं पाया वगैरे पडून आम्ही टॅरेसवरती जेवायला गेलो. आणि जेवायला गेलो तर अजून फ्लॅशबॅकमध्ये गेलो मागे की आम्ही टॅरेसवर जायचो, सगळे आपापले पाण्याची बॉटल घेऊन यायचे. आई पण असायची आमच्यावर. ह्या टायमाला आई नाही, हा पहिला वर्ष असेल एवढ्या वर्षामधून की आई आणि पप्पा नाही आहेत पूजेला. तरी पप्पांनी खूप अरेंजमेंट केली तिकडे. त्याच्यानंतर संध्याकाळी गेले आणि मला तिकडे विचारत होते पप्पा कुठे आहे, पप्पा कुठे आहे? म्हणलं पप्पा गेले गावाला, म्हणजे फिरायला गेलेत. अरे आत्ता आमच्याबरोबर होते. मी म्हणलो हो संध्याकाळपर्यंत होते, पण निघून गेले ते. तर अशी गोष्ट झाली. आणि तिथे जेवायला आम्ही महाप्रसादासाठी बसलो होतो. तिथे सगळे जुनी माणसं, तेच मला म्हणजे रोजचं ते बोलतात ना, दरवर्षीप्रमाणे जे आपले चेहरे होते तेच दिसत होते. आणि खूप छान वाटलं तिथे. असं वाटतं अरे यार आपण इथेच राहतोय मस्त. खाली मस्त जेवायला एकदम प्लेट वगैरे, पुरी भाजी, डाळ भात, असं भोजन होतं. असं महाप्रसाद होता खूप छान असा, पापड, लोणचं, शिरा वगैरे, खूप खूप म्हणजे खूप असं उत्तम असं म्हणजे महाप्रसाद सालाबादप्रमाणे असतो आमच्या बिल्डिंगमध्ये तिथे. तर आम्ही दरवर्षी तिकडे जातो. बेटा काय करू?
फोटो.
कोणाचा? तुझा फोटो काढायचा आहे? हा घे काढला, चल घे बघ जेव.
अरे वा वा, हळूहळू वेदांत.
सांग कसं आहे? हा. आणि नंतर महाप्रसाद करून आल्याच्या नंतर आम्ही घरी आलो. घरी आलो तर आईचा व्हिडिओ कॉल आला.
बाबा गाडी आहे बाटू बेटे बाटू.
बाबाला सांग.
खूप आठवण आली आम्हाला. मी तर असं असं दाखवत नाही, असं म्हणजे आई पप्पा बाहेर गेले तर मला म्हणजे मी असं तसं दाखवत नाही की मला दुःख होतं किंवा नाही, मी आपला एकदा नॉर्मल राहतो. पण खरंच आई वडील जेव्हा घरात नसतात तर थोडंसं जाणवतं आपल्याला की अरे यार हे काय. आज अक्षरशः मी दुपारी थोडासा सँटी झालो होतो. मला अरे आई यार, आई आणि पप्पा गेलेत एवढे 5-6 दिवसासाठी, कधी आम्ही वेगवेगळं राहिलो नाही असं 5-6 दिवस, असं म्हणजे एक दिवस पण 1-2 दिवस असं नसेल झाला असेल की आम्ही वेगळं असं म्हणजे आईला एवढ्या लांब पाठवले आम्ही, पप्पा एवढ्या लांब गेलेत. पण ठीक आहे, आयुष्यात पहिल्यांदा हे आई आणि पप्पा कुठेतरी गेले असतील 6 दिवसासाठी देवदर्शनाला. आनंद पण होतो त्या गोष्टीसाठी की नशिबात आहे आमच्या की चला फिरणं वगैरे. आई आणि वडील कधी विचार पण नव्हता केला की 6 दिवसासाठी आम्ही सगळ्या गोष्टी म्हणजे देवदर्शन फिरून येऊ, 21 देव. तर त्याचा आनंदही होतोय आणि घरामध्ये नसले त्याच्यामुळे थोडंसं बोलतात ना की जागोजागी असे दिसतात, अरे पप्पा आले, अरे आई आली, पप्पा बाहेरून यायचे, मग आई ते मचमच आईची, मग आमचे व्हिडिओची दुनियादारी हे ते, आमची हसी मजाक, म्हणजे जसं आम्ही व्हिडिओमध्ये असतो तसंच आमची घरामध्ये पण आम्ही अशी हसी मजाक चालूच ठेवतो, म्हणजे अशी भंकस वगैरे चालू असते, असं नाही की पूर्ण टिपिकल असतो आम्ही. तर त्या सगळ्या गोष्टी आठवल्या. मी प्रतिभाला बोललो, प्रतिभा तुला तर थोडीशी खुशी होत असेल, कारण की ऑब्विस आहे सासू सासरे म्हणजे कुठे बाहेर गेल्यावर खुशी होते, पण थोड्या वेळासाठी खुशी होते ना, त्याच्यानंतर मग थोडे टाईम, दिवस पण नाही बोलत आहे मी, थोडे टाईम 1-2 तास गेल्याच्या नंतर असं जाणवतं अरे यार आपल्याबरोबर कोणतरी होते आणि आज ते गेलेत फिरायला. या प्रतिभा. प्रतिभा पण म्हणजे आई वडील बाहेर 5 दिवससाठी जायच्या अगोदर बोलत होती, हो आई पप्पा चाललेत तर आपण बाहेर जाऊ, हे जाऊ. पण प्रतिभाचा पण मूड थोडासा असं म्हणजे ऑफ आहे. प्रतिभा काय बोलते, सासू सासरे बाहेर गेलेत कसं वाटतंय?
घर रिकामं वाटतं.
ते जायच्या अगोदर प्रतिभा खूप खुश होती, हा आता मी मस्त सकाळी उठेल आरामात 10 वाजता 11 वाजता, कारण पण का आज प्रतिभा सकाळी 6 वाजता उठली आणि मला सांगत होती, ओ मी असा विचार केला होता मी 10-11 वाजेपर्यंत झोपेल, पण नाही हो, आई म्हणजे आईंनी जी सवय लावली आहे मला ती सवय कायमची तशीच राहील काय हो अशी, कारण की बघा ना मी अशी विचार केला मी मस्त 10 आणि आई बाप्पा उठवतात 7 वाजता प्रतिभाला, 6:30ला उठवतात, ठक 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 दरवाजा ठोकतात बेडरूमचा, आणि मग प्रतिभा बोलते अरे यार झोपू द्या ना थोडा, पण तरी प्रतिभा उठते अशी डोळे चोळत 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 चोळत.
हा, पण 6 वाजताच उठून बसली.
काय प्रतिभा? आणि आज प्रतिभाने विचार केला की मी आज मस्त 10 वाजेपर्यंत झोपणार, तर प्रतिभा 6 वाजता उठली
बरोबर आहे. पण तेव्हा झोपच येत नाही ना मग, असं आहे.
आणि घर एकदम खाली खाली वाटतं. प्रतिभा किती वेळा व्हिडिओ कॉल करते, कॉल करते, ओ आई ओ आई. मी म्हणलं आता राहा ना, ॲक्च्युली आम्ही बच्चामुळे गेलो नाही आम्ही.
तर हा.
पण प्रतिभा, मला असं वाटत होतं की प्रतिभा खूप खुश होईल आई गेल्यावरती, मला बोलेल की चला इथे फिरायला, चला तिकडे. पण असं काहीच नाही झालंय. आज पहिला दिवस आहे, है ना? काल गेले रात्री, पण आज पहिला दिवस आहे की घरामध्ये नाही आहेत.
हा,
काय तर तर प्रतिभाने, आणि मला असं डाऊट होतं, प्रतिभा आता बोलायला बाहेरून काहीतरी मागवा हे ते, म्हणजे एन्जॉय एक असतो ना, एक म्हणजे एक मज्जा, तर जरा पण नाही.
आज पहिला दिवस, बरोबर. पण मी बनवलंय ना.
प्रतिभाने घरीच जेवण बनवलं आणि घरीच एकदम म्हणजे थोडंसं प्रतिभाचा पण चेहरा थोडासा सॅड आहे, असं वाटत नाही तिला की बाबा चल थोडंसं एन्जॉय, बाहेर जाऊ फिरू वगैरे. तिला पण असं कुठेतरी वाटतं की नाही सासू सासरे घरामध्ये असावे. काय तर मित्रांनो चला, नेक्स्ट व्हिडिओची आता खूप वाट बघायला लागेल कदाचित.
बरोबर.
लवकर मला वाटत नाही लवकर नेक्स्ट व्हिडिओ येईल.
येईल ना.
तर चला, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.